STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
Doctor DY. Patil public school Vita, CBSE प्रवेश सुरू, नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय, पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही? तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा 8550913999.
मी काल मुंबईमध्ये सांगली तालुका विटा औंध देवस्थानचे जे काही संस्थांच्या प्रॉपर्टी आहेत, म्हसवडसिद्ध देव, त्र्यंबकेश्वर देव, रेवणसिद्ध देव आणि सीतारामचंद्र देव अशा या चार देवस्थानच्या प्रॉपर्ट्या सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी वेगवेगळ्या काही राज्यमंत्री, काही महसूल कॅबिनेट मंत्री यांच्या आदेशाने चुकीच्या पद्धतीने खालसा करून या जमिनी पॉवर ऑफ पॅटर्न करून पाटिंग करून विकलेल्या आहेत. या हिंदू देवस्थानच्या प्रॉपर्टी आहेत. या अनेक वर्षे या जमिनी कसून या देवाची दिवाबत्ती पूजा अर्चा केली जायची, परंतु इथं औरंगजेबाचं नाव घ्यायचं, हिंदू हिंदू म्हणून औरंगजेबाची कबर पाडायचं नाव घ्यायचं, परंतु ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये किती औरंगजेब आहेत? हिंदू देवस्थानच्या प्रॉपर्ट्या लाटायला लावणारे हे कोण औरंगजेब आहेत याचा शोध घेण्यासाठी मी काल सोमवारी तशी शासनाकडे तक्रार केलेली आहे की या देवस्थानच्या प्रॉपर्टीची चौकशी करा आणि चौकशी करून याच्यावर गुन्हे दाखल करा. 2012ला माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब हे राज्यमंत्री असताना एक आदेश केला, त्या जमिनीचा सारा माफी केलं. त्यानंतर 2014ला सुरेश धस यांनी एक ऑर्डर केली, त्यांनी ती जमीन विक्री करायची परमिशन दिली, त्यांनी पदाचा गैरवापर केला. 2019ला चंद्रकांतदादा पाटील महसूल मंत्री असताना त्यांनी एका देवस्थानची जमीन खालसा केली आणि ती जमीन विक्री करायची परवानगी देऊन पदाचा गैरवापर केला. माझं असं मत आहे, हे गोपीचंद पडळकर नावाची व्यक्ती यांनी 34 एकर जमीन विटेमध्ये या सीतारामचंद्र देव, म्हसवड सिद्धदेव, रेवण सिद्धदेव आणि त्र्यंबकेश्वर देव या देवस्थानच्या प्रॉपर्ट्या विकून यांनी शासनाची, हिंदू धर्माची फसवणूक केलेली आहे. त्यामुळं माझं स्पष्ट मत असं आहे की पहिला पदाचा गैरवापर केला म्हणून चंद्रकांत पाटलांनी राजीनामा दिला पाहिजे, सुरेश धसचा आमदारकीचा राजीनामा घेतला पाहिजे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून, या पडळकरांवर गुन्हे दाखल करून यांची चौकशी केली पाहिजे आणि याच्यातला खरा औरंगजेब कोण आहे हे शोधून शासनाने काढलं पाहिजे, अशी माझी मागणी आहे. मी अनेक दिवसापासून याची तक्रार करत आहे. मी याची पहिली बी तक्रार करून जिल्हाधिकाऱ्याला शासनाने याचा अहवाल मागितला होता, परंतु सांगलीचे तत्कालीन तहसीलदार उदयसिंग गायकवाड यांनी दिशाभूल करणारा अहवाल देऊन या देवस्थानची आणि हिंदू धर्माची फसवणूक केलेली आहे. माझं स्पष्ट मुख्यमंत्री महोदयाला विनंती आहे, याच्या अगोदर बी सुरेश धसने अशा अनेक शंभर हिंदू देवस्थानच्या जमिनी विक्री करायच्या त्याच्या राज्यमंत्रीपदाच्या काळात त्यांनी पाप केलेलं आहे आणि अजूनही त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही याच्यामध्ये पाठपुरावा केलेला आहे. परंतु देवेंद्र भाऊ, आपल्याला कुठल्याही हिंदू देवस्थानच्या जमिनी लाटणाऱ्याला आणि हिंदू देवस्थानच्या पुजाऱ्यांना मदत करायच्या ऐवजी तुमच्या पक्षाचे फक्त आमदार नेते पोसायचे, मोठे करायचे म्हणून धर्माच्या प्रॉपर्ट्या वाटा विकायच्या परमिशन देणाऱ्याला संरक्षण द्यायचं काम, विकणाऱ्याला संरक्षण देण्याचं पाप देवेंद्र भाऊ आपण करत आहात. आपला अजूनही आपल्याला विनंती आहे की हे औरंगजेब याच्यातले कोण आहेत, याच्यात हे देवस्थान जमीन विक्री करणारे, विक्री करायचे परमिशन देणारे हे जी मंत्री आहेत, हे सर्वांचा हे 120 ब खाली यांना सगळ्यांना गुन्हे दाखल करून यांनी या पदाचे राजीनामे दिले पाहिजेत आणि यांना अटक केली पाहिजे, अशी माझी मागणी आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस मुख्यमंत्री महोदयाकडे आहे. तर ते लवकरच याच्यावर खरा औरंगजेब शोधून काढतील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. चलो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.